नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. देशभरामध्ये लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, पहिल्या टप्प्यातलं मतदानही झालेलं आहे, पण ज्या मतदारसंघावर संपूर्ण राज्याचं नव्हे तर अखंड देशाची नजर लागलेली आहे असा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. त्याच मतदारसंघात मी आज फिरतोय आणि लोकांची मतं जाणून घेतोय की यंदा बारामती कोणाची, कोणत्या पवारांची, दादांची की साहेबांची, ताईची की वहिनींची, जाणून घेऊया बारामतीकर काय म्हणतायत. बारामती यंदा कोणाची, दादांची की साहेबांची?
दादांची.
Sixty forty.
Sixty कोणाला?
दादांकडे सिक्स्टी.
बारामती तशी साहेबांची.
पवार साहेबांची.
पवार साहेबांची.
दादांची पण आणि साहेबांची पण.
बारामती साहेबांची, मूळ म्हणजे साहेब.
शरद पवारांची.
का बरं?
कारण का शरद पवारांनी आमच्या इकडे एम I D C आणली, आमच्या इकडे भरपूर कामं केले आहेत, सुप्रियाताईंनी कामं केलेली आहेत.
दादांची.
का बरं?
वहिनीमुळं.
आता दादाशिवाय काय पर्याय नाही, दादामुळे तर चांगली बारामतीची प्रगती झाली आहे.
आता आम्हाला दादांचाच मानावं लागेल, कारण साहेबांनी आतापर्यंत इज्जत दिली नाही, लोकांना धरून घेतलं नाही. एकच तालुका बारामती, बारामतीच फक्त. इंदापूरला काय दिलं, दौंडला काय दिलं, काय नाही दिलं.
पब्लिकचा खेळ असा आहे की पन्नास टक्के इकडं, पन्नास टक्के तिकडं. साहेबाला बी नाराज करायचं नाही आणि दादाला पण नाराज करायचं नाही. घरामध्ये जर चार मत असतील तर दोन दादाला, दोन साहेबाला.
दादांची पण नाही आणि साहेबांची पण नाही, त्यांनाच का मतदान करायचं दरवेळेस?
कोणाला करणार?
मतदान नोटाला करणार.
बारामती जरी साहेबाची असेल तरी आता दादाच नेतृत्व करू शकतात.
का असं वाटतं?
पंधरा ते वीस वर्ष झालं कृष्णा खोऱ्याची कामं अशीच पडलेली आहेत. शेतकरी पाणी पाणी करतोय, अपुरी कामं अजूनही पूर्ण व्हायनात म्हणून.
सगळे कार्यकर्ते हे सुप्रियाताईंचेच पहिल्यापासून. शरद पवार साहेबांना मानणारा वर्ग भरपूर आहे, पण अशी मोठी स्कीम कधी कुठली त्यांच्याकडून दिसत नाही. यामुळं व्यापारी वर्गात म्हणा किंवा इतर काही गोष्टीत म्हणा, जे चर्चासत्र होतं, यंदा बदलाचे वारे आहे असं वाटतं.
बारामतीचा विकास केला कोणी?
दादांना.
साहेबांनी आणि दादांनी दोघांनी केला.
साहेबांनी केलाय.
कुणी का करेना, काय करायचं आपल्याला, कोण काय देतोय? मोदी आम्हाला पैसा देतोय.
पवार साहेबांनी.
दादानीच केला.
बारामतीला येणाऱ्या चौदा रस्त्यांमध्ये प्रत्येक पाच किलोमीटरला बारामती वाढली. ही निव्वळ दादांच्या प्रयत्नांमुळं आणि दादांच्या विकासामुळे झालेलं आहे.
का मानलं साहेबांनी, विकास केला दादांनी.
अर्थात दादांनीच.
एक लक्षात तुम्ही घेतलं का, पवार साहेबांनी बारामती जे ती दादांना जन्माला दिले नाही का, दादांना पवार साहेबांनी मोठं केले. आधी कोण नाही पवार साहेब, पवार साहेबांनी एम I D C आणली, मोठमोठे कारखाने आणले, I T college आणले, व्ही पी कॉलेज, अख्ख्या सगळ्या संस्था पवार साहेबांनी उभा केला. मग दादांनी विकास कसा केला? बाबा तुम्हाला उभा केले म्हणून तुम्ही सगळंच केलं का? असं कसं बाबा, का असं कसं काय नाही का?
बारामतीत झाला, पुरंदरचा नाही झालेला.
अजिबात विकास विकास नाही आमच्याकडं. नाझरे धरण बघा कोरडं पडले, ठणठणीत. आज शेतकरी दाही दिशाही होतोय की पाणी नाही, शेतीला पाणी नाही, गाई गुरांना चारा नाही, अशी दयनीय अवस्थेत असणारा हा पुरंदर तालुका पिढी जात दुष्काळी तालुका, पण ह्या तालुक्याकडं कोणाचं लक्ष नाही.
मला सांगा, ही जी लढत आहे बारामतीमधली ती नेमकी आहे कोणा? दादा विरुद्ध साहेब आहे, दादा विरुद्ध ताई आहे की ताई विरुद्ध वहिनी आहे? काय वाटतं तुम्हाला?
साहेब विरुद्ध भाजप आहे.
मोदी विरुद्ध राहुल गांधी.
ही लढत तशी बघितली तर दादा आणि साहेबांचीच आहे.
साहेब विरुद्ध मोदी.
आता ताई विरुद्धच वहिनी राहिलेत ना.
कोणीच कुणाच्या विरोधात नाही, हाय हे त्यांचंच आहे, एकत्रच आहे.
सगळे
हे फक्त लोकांसाठी की बाबा असं दुसरा येऊ नये त्यांच्यासाठीच आहे हे. बारामती त्यांचीच आहे, सगळे घरातले त्यांचेच आहे, सगळे त्यांचेच आहेत.
आता काय झालं माहिती आहे का, ही खरी निवडणूक कोणाची माहिती आहे का? राहुल गांधी आणि पवार उभे आहेत असे धरून चालायचं. हे बाकीचे कोण नाही उभे, म्हणायला उभे आहेत, पण खरा जे स्टंट आहे हा दोघांचा आहे.
ही मोदी विरुद्ध राहुल गांधी पण नाही आणि ही दादा विरुद्ध साहेब सुद्धा नाही. ही विचाराची लढाई आहे, विकासाची लढाई आहे.
पाणी प्रश्न जो आहे इथला त्याला कारणीभूत कोण आहे? इतके वर्ष रखडून राहिला.
पवार फॅमिली.
ही दादांमुळे रखडलाय.
अजिबात नाही. ही दादांनी उलट आत्तापर्यंत पुढ पुढील पं प पंचवीस वर्षाचा विचार करून बारामतीमध्ये पाणी आणलेलं आहे.
पाण्याचं तर इतकं अवघड आहे सध्या. आमच्या तुम्ही म्हाडा कॉलनीच्या शेजारी येऊन बघा, महिना झाला आमच्या नळाला पाणी नाही. आता पाईपलाईन नुसती खोदून ठेवलेली, राडा करून ठेवलेला आहे, पण पाण्याची काही सोय अजून झालेली नाही.
आता कोणाचं नाव घ्यायचं, आम्ही कोणाचं नाव घेणार?
आणि कोणी जरी आलं तरी पाण्याचा प्रश्न आमचा हात चाललेला आहे आत्तापर्यंत. पाणी कोणीच आणू शकलं नाही आत्तापर्यंत इकडं. ना अजित पवारनी आणलं, ना ताईंनी ह्याच्यासाठी प्रयत्न केले, ना शिवतारेंनी केले,
कोणीच नाही
कोणीच नाही केले पाण्यासाठी प्रयत्न.
त्याला वित्ती शासनाने मंजुरी दिली. चोवीस बारा शहाण्णवला पुरंदर उपसा कृष्णा खोऱ्यात मंजूर झालं आणि आजपर्यंत त्याचं काम पूर्ण नाही. ह्याला पुढारीच कारणीभूत.
प्रशासनाला तर काही दोष देता येत नाही, आलं ते नेत्यांवरच. आणि नेत्यांनी जिकडं पाणी वळवलं तिकडंच गेलं. मग ते वळवलं कुठं ह्याचा अभ्यास तुम्हाला जास्त आहे, तुम्ही फिरताय. आमच्याकडे पाणी नाही एवढं आम्हाला माहिती, जो पाणी देईल त्याला मतदान होणार.
मला सांगा, पंधरा वर्ष ताईंच्या मागे बारामती उभी राहिली तर वहिनींना एक चान्स द्यावा असं वाटतं का?
नाही नाही,
ताईंलाच, कारण पहिल्यापासून आम्ही करत आलोय विधानसभेला दादा आणि लोकसभेला ताई, हीच प्रथा आम्ही ह्या पुढे पाळव.
आता दादांना चान्स आहेच ना महाराष्ट्रात, जो महाराष्ट्राचा विकास करायचे विजन आहे ना दादांकडं. आणि केंद्राचं पाहिलं तर ताई आहेत ना, सुप्रिया ताई,
मग हे हे ठरलेलं आहे बारामतीकरांचं.
हे ठरलेलं आहे बारामतीकरांचं.
विकासाचा दृष्टिकोन जर बघितला तर ताईंना पंधरा वर्ष दिले सगळ्यांनी, आम्हीच दिले, बाहेरच्यांनी कुणी नाही दिले. आजही आम्ही म्हणतोय की ताईंना द्यावे, पण विकासाचा जर विचार केला तर काहीच पंधरा वर्षात दिसत नाही जे पाहिजे ते. मग त्या दृष्टिकोनातून वहिनींना चान्स द्यावा असं सगळ्यांचं मत आहे.
सुप्रियाताई सुळे.
अ, अर्थात वहिनींनाच अ, निवडून देणार आहेत लोक, ह्यात काही शंका नाही आहे.
शंभर टक्के संधी मिळणार वहिनींना.
पंधरा वर्ष आम्ही ताईंला मतदान केलं, यावेळेस सुमित्राताईला करायची अपेक्षा आहे त्यांच्या कामाची.
त्या पवार घराण्याच्या सुनबाई आहेत म्हणून ते नक्कीच काहीतरी ही करतील.
आम्हाला जड पा दोन्ही पारडे समान वाटणार आहे, कारण दोन्हीचा तेवढा बराबरीचा हिस्सा आहे. परंतु आमच्या दादांनी आमच्याकडे यावं, कारण काही दिवसांनी आमच्या बारामतीचा विकास थांबू नये हे आमच्या पुढे चित्र दिसतं. त्या हेतूने आम्हाला आमचे दादा आमच्यात पाहिजेत आणि दादा आणि साहेब हे दोन्ही एकत्र पाहिजेत आणि ह्यांच्यातच आमच्या बारामतीचं भलं आहे.